काश्मीर येथील पहलगाम या पर्यटनस्थळी पाकिस्तान अतिरेक्यांनी पर्यटकांवर केलेल्या गोळीबार व युद्धजन्य परिस्थितीच्या अनुषंगाने पनवेल तालुका पोलीस ठाणे हद्दीतील बोर्ले येथील गेल इंडिया येथे मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर मॉकड्रिलमध्ये पोलीस ठाणेकडील 6 अधिकारी व 22 अंमलदार, झोन 2 स्ट्रायकिंग विभागाचे 2 अधिकारी, 12 अंमलदार, QRT विभागाचे 1 अधिकारी, 25 अंमलदार, ॲम्ब्युलन्स 1 डॉक्टर, 2 मदतनीस, सुरक्षा शाखा 1 अधिकारी, विशेष शाखा 1 अंमलदार, 2 अग्निशमन व त्यावरील अंमलदार यांनी सहभाग घेतलेला होता. मॉकड्रिल दरम्यान 2 सशस्त्र इसम यांनी कंपनीचे 5 कामगारांना बंदी केले असल्याबाबतचा बनाव केला होता. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.